नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाळाचा जन्म झाल्यावर बाळ लगेचच का रडायला सुरुवात करते. तर मित्रांनो, मी बाळाच्या आरोग्याविषयी असेच नवनवीन टॉपिक घेऊन येत असतो. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या आणि बाळाच्या आरोग्याविषयी नियमित अपडेट राहा. तर मित्रांनो, बाळ हे आईच्या गर्भाशयामध्ये नऊ महिने नऊ दिवस किंवा या यामध्ये कमी जास्त थोडंफार होऊ शकते. तर हे बाळाचं बीज आईच्या गर्भाशयामध्ये टप्प्याने वाढत असतं. तर नंतर एक क्षण असा येतो की बाळाचा जन्म होऊन बाळ बाहेरील दुनिया बघायला सुरुवात करते. तर याच वेळी बाळाचे माता पिता यांचे आनंद अश्रू वाहू लागतात व सर्वांच्याच चेहऱ्यावर स्मित हास्य दिसायला लागते. पण मात्र बाळ जन्मताच त्यावेळी रडायला सुरुवात करते. तर मित्रांनो, बाळाचं रडणं हेच बाळाचा जन्म होण्याचं संकेत असते. जेव्हा बाळ जन्माला येतं त्यावेळी आईच्या गर्भाशयातून वेगळं होतं. बाळ जन्माला आल्यानंतर रडते त्याला आपण बेबी फर्स्ट क्राय म्हणतो. बाळ जेव्हा जन्म होताच जोराजोरात रडायला सुरुवात करते, हे त्याचं फुफ्फुस आणि हृदय व्यवस्थित काम करण्याचं संकेत असते. बाळ जन्म घ्यायच्या अगोदर मातेच्या गर्भनलीतून श्वास घेत असते, पण जन्म झाल्यानंतर बाळ स्वतः श्वास घ्यायला लागतं. जेव्हा बाळ श्वास घेत असतं त्यावेळी नाक आणि तोंडातून चिकट तरल पदार्थ बाहेर येत असतो. तर त्यावेळी बाळ स्वतः श्वास घेण्यासाठी सक्षम नसतं, म्हणून पेडियाट्रिशियन हे बाळाच्या नाकातील व तोंडातील तरल पदार्थ सक्शन ट्यूबच्या मदतीने बाहेर काढत असतात. तर याच प्रक्रियेदरम्यान बाळ जोरजोरात रडायला सुरुवात करते व सर्व होताच मातेचा आश्रय मिळताच बाळ पुन्हा शांत होतं. तर आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तुमच्या प्रश्नांचं समाधान झालेलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.